नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. येळपणे पिसोरे बुद्रुक येथे वीर एकलव्य जयंती उत्साहात साजरी. वीर एकलव्यसारखा शिष्य एकनिष्ठ, जगात सर्वश्रेष्ठ, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र थोरात यांचे उद्गार. येळपणे पिसोरे बुद्रुक येथे वीर एकलव्य जयंती गौबाई बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वादरुद्राच्या संगोपनामध्ये पार पडलेली प्रसंगी प्रतिमा पूजन करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जयमल्हार झांज पथकाच्या लक्षवेधी आवाजाने परिसर दणाणून सोडला. जयंती सोहळ्याचे प्रमुख पाहुणे लाडके बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष मंगेश घोडके यांनी वीर एकलव्यसारखे एक लक्ष आणि डॉक्टर बाबासाहेबांची शिकवण, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या दक्ष विचाराची गरज असल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष लक्ष्मण साळुंके, उपाध्यक्ष बापू धुळे, खजिनदार दादा साळुंके, सचिव बबन धुळे, दादा धुळे, राहुल पवार, नवनाथ धुळे, जितेंद्र माळी, गोरख माळी, राजू धुळे, लखन पवार, संदीप धुळे, सचिन पवार, दीपक साळुंके, प्रेम जाधव, विठ्ठल हुलसर, विनोद थोरात, संजय कांबळे, सुदाम हुलसर, भाऊ कांबळे, सूरज हुलसर, अमित धुळे, भीमा जाधव, सूरज साळुंके, अभय साळुंके आदी महिला भगिनी सक्रिय सहभागी होत्या. प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत सदस्य महेंद्र थोरात मित्रमंडळाने विशेष परिश्रम घेतले.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, S N news shrigonda.